देवळा येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेचे उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा नाशिक जिल्ह्यात सुरू असून रविवारी देवळा येथे जनसन्मान यात्रेचे आगमन झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, मंत्री अनिल पाटील उपस्थित होते. यावेळी शिवस्मारकावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महिलांना संबोधित करताना तटकरे म्हणाले की, राज्य शासनाने महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणून महिलांचा सन्मान केला असून रक्षाबंधनाच्या दिवशी 1.5 कोटी महिलांच्या खात्यात जुलै व ऑगस्ट असे 2 महिन्याचे 3000 रुपये जमा होतील. मुख्यमंत्री लाडकी बहीणच्या निमित्ताने ही रक्षाबंधन भेट दिली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. विरोधकांकडून या योजनेसंदर्भात शंका घेऊन जनतेची दिशाभूल केली जात असली तरी सदरची योजना ही सलग 5 वर्षे सुरू राहणार असल्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली. यासाठी जनतेचे आशीर्वाद महायुती सरकारच्या मागे कायम राहतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. चाकणकर यांनी आदिवासी नृत्य सादर करणाऱ्या विद्यार्थिनींचे कौतुक केले. उच्च शिक्षणाकरिता विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या आर्थिक स्वरूपाची जबाबदारी राज्य सरकारने घेतली असून राज्यातील शेतकरी, शेतमजूर, पदवीच्या युवकांसाठी विशेष योजना आणल्या असून त्यांनाही रोजगाराच्या माध्यमातून दरमहा आर्थिक मदत शासन करत आहे. देवळ्याचे भूमिपुत्र राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष उदयकुमार आहेर यांनी प्रास्ताविक करत स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक गोरख निकम यांनी केले. यावेळी देवळा नगरपंचायतीचे गटनेते संतोष शिंदे, जगदीश पवार, अश्विनी आहेर, मनोज गुजरे, मनोहर खैरनार, मनोज अहिराव, स्वप्नील आहेर, अशोक सुराणा, अनिल आहेर, गोविंद सोनवणे, प्रेमानंद देवरे, शांताराम देवरे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
स्वागत केलं याच्याबद्दलही मनापासून आभार व्यक्त करते. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादा यांनी दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला आणि माझ्या महिला भगिनींसाठी लेक लाडकी योजना आणली आणि खऱ्या अर्थानं या लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिला भगिनीच्या खात्यावरती 1,500 रुपये दर महिना जमा होणार. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा, म्हणजे ह्या 19 तारखेला रक्षाबंधन आहे, पण 17 तारखेला ज्या ज्या महिला भगिनींनी लाडकी बहिणी योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्या खात्यावरती 17 तारखेला 3000 रुपये जमा होणार. हे महायुती सरकारातल्या या भावंडांच्या वतीनं महाराष्ट्रातल्या तमाम माई माऊलींना ही सुंदर अशी भेटवस्तू आहे. दर महिन्याला तुम्हाला स्वतःच्या हक्काचे 1,500 रुपये मिळणार. त्याचबरोबर वर्षभरामध्ये 3 सिलेंडर मोफत मिळणार, त्याचे देखील पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. म्हणजे 1,500 रुपये आणि सिलेंडरचे मिळालेले.
पैसे खऱ्या अर्थाने आता महाराष्ट्रातल्या महिला भगिनी या लखपती दिदी होणार. बचत गटाचं अनुदान 15,000 वरून 30,000 वरती जाणार. या सगळ्या योजना केवळ आणि केवळ तुमच्यासाठी राबवलेत. या ठिकाणी माझ्या छोट्याशा मैत्रिणी मोठ्या प्रमाणात आहेत. या विद्यार्थिनींसाठी सुद्धा खऱ्या अर्थानं मुलगी जन्माला आली की तिच्या नावावरती 5,000 रुपये आणि ती 18 पूर्ण झाल्यानंतर रोख रक्कम 75,000 रुपये असा जन्म झाल्यापासून 18 वर्षापर्यंत तिला 1,01,000 रुपये या सरकारच्या माध्यमातून मिळणार. म्हणून या योजनेचं महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. आपण देखील या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. हात वरती करता का जरा मला कळेल लाडकी बहीण योजना किती महिलांनी फॉर्म भरलेले आहेत? जवळजवळ सगळ्या महिलांनी भरलेले आहेत. त्या सगळ्यांच्या खात्यावरती 17 तारखेला 3,000 रुपये जमा होतील. आणि याच्यानंतर मला खात्री द्यायची आहे, विरोधकांनी कितीही टीका करू देत, तुम्हाला जे महिन्याला 3,000 रुपये मिळणार आहेत ते तुमच्या हक्काचे आहेत. विरोधकांनी कितीही टीका करू दे, ही योजना पुढच्या 5 वर्षापर्यंत चालणार आहे. त्यामुळे आपल्याला परत एकदा महायुती सरकारला निवडून द्यायचंय. ते तुमच्या सबलीकरण सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणार आहेत. त्याच्यामुळे कितीही विरोधकांनी टीका करू दे, आरडाओरड करू दे, कितीही काही तुम्हाला कारण सांगू दे, त्यांना भुलू नका. आपल्याला घड्याळाचं, धनुष्यबाणाचं आणि कमळाचं बटन दाबायचं आणि आपल्या भागातल्या उमेदवाराला निवडून पुन्हा एकदा महायुती सरकार आणायचा हा जिजाऊ सावित्रीच्या लेकीचा संकल्प आपण या निमित्तानं करूयात. आणि मी राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांना विनंती करते की त्यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या महिला भगिनी आणि बांधवांना, उमेदच्या सर्व सहकाऱ्यांना आणि विद्यार्थिनींना मार्गदर्शन करावं.
हिंदवी स्वराज्य संस्थापक, युगप्रवर्तक, युगपुरुष छत्रपती शिवरायांना आपल्या साऱ्यांच्या वतीने मानाचा मुजरा करतो. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींच्यासाठी करण्यात आलेली लाडकी बहीण योजना आणि अन्य 5 क्रांतिकारी योजनेच्या निमित्ताने सर्व महाराष्ट्रामध्ये जनतेला अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जी ऐतिहासिक जनसन्मान यात्रा सुरू झालेली आहे, या निमित्ताने देवळाच्या या गावात नगरीत आपल्या सर्वांची हितगुज करण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे मदत पुनर् खात्याचे मंत्री माझे ज्येष्ठ सहकारी अनिल भाईदास पाटील, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा मिळाली ते प्रदेश उपाध्यक्ष उदय अय्यर, सर्व सन्मान्य व्यासपीठ, उमेद बचत गटाच्या सर्व माझ्या महिला भगिनी, विविध विद्यालयांतील आलेले विद्यार्थी विद्यार्थी भगिनी, आजूबाजूच्या गावातील आलेल्या माझ्या सर्वच माता भगिनी आणि जमलेल्या माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, दहावा अर्थसंकल्प अजितदादांनी मांडत असतानाच महाराष्ट्रातल्या कष्टकरी, शेतकरी, उपेक्षित घटकांच्यासाठी, विशेष करून महिला भगिनींच्यासाठी लाडकी बहीण माझी लाडकी बहीण या नावाने क्रांतिकारी योजना त्यांनी त्या ठिकाणी दिली. मगाशी सहज रुपाली ताईंनी आपल्याला विचारलं की समोर बसलेल्या माझ्या माता भगिनींपैकी किती अर्ज भरले. मला या गोष्टीचं खूप समाधान आहे, अभिमान आहे अजितदादांचा, समाधान आहे आपल्या सर्वांचा, ते कर्तव्यपूर्तीचं समाधान आहे की इथे माझ्या समोर बसलेल्या सर्वच भगिनींनी हात उंचावत या योजनेसाठी त्या पात्र ठरून त्यांनी अर्ज दाखल केला आहे. दादांवरचा विश्वास तुम्ही सार्थकी ठरवल्याबद्दल तुमच्या सर्व भगिनींचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन या निमित्ताने करू इच्छितो. उमेद बचत गटाच्या महिला भगिनींनी सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. आज आपण प्रामुख्याने पाहिलं तर राज्याचं हे सरकार, महायुतीचं सरकार कल्याणकारी योजना त्या ठिकाणी राबवत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.